man mandira gajar bhakticha.
इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. गोरोबा काका भजनात बसले, बरोबर? नामदेवरायच्या बरोबर. गोरोबा काका कीर्तनात बसले, कुणाच्या? साठे महाराजाच्या. नामदेव महाराज लबडे नाही, पंढरपूरच्या नामदेव महाराज संत शिरोमणी. नामदेव महाराजाच्या कीर्तनामध्ये बसले, bhajan कराय का? आता नामदेवरायाने गप्प बसावं नाही. नामदेवराय काय म्हणले माहिती का? म्हणा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बरं तेवढ्या म्हणा गप्प बसावं का नाही? काका काय म्हणले, नामदेवराय काय म्हणले माहिती का? विठ्ठल विठ्ठल म्हणा, पण नुसतं विठ्ठल विठ्ठल म्हणू नका, दोन हात वर करा आणि दोन हात वर करून टाळी वाजून विठ्ठल विठ्ठल म्हणा. ही तेव्हाची नामदेवरायांनी पद्धत घालून दिलेली. हा, नामदेवरायाची पद्धत आहे की हात वर करून bhajan करायचं, बरोबर आहे? हात वर करून bhajan करायचं, टाळी वाजून. हात वर का करायचे असते? देवाला सांगत देवा आम्ही अनाथ आहेत बाबा, ये बाबा आमच्या भेटीला लवकर, म्हणून हात वर करा. देवा देवाच्या नावानं टाहो फोडायचा असतो. विहिरीत बुडालेला माणूस आहे, बरोबर आहे का नाही? काय करतो तो वाचण्यासाठी? हा, मला वाचवा, मला वाचवा. आपण बी विहिरीतच बुडालोत, पण आपण संसाराच्या विहिरीत बुडालोत आणि त्या विहिरीतून बाहेर निघण्यासाठी दोन्ही हात वर करून सांगा, देवा वाचव गड्या मला. आलं लक्षात? आलं का लक्षात? माना तरी हली जा कमीत कमी. आलं लक्षात? आता चला पुढं. आता गोरोबा काकांच्या हात इथून तुटलेले होते. हात वर करून bhajan करा म्हणल्याबरोबर काकांच्या डोळ्यातून खळखळ पाणी आलं. काका काय म्हणले माहिती का? देवा का परीक्षा बघतोस रे आमची. एक मिनिट आहे का या झालं, दोन दिवस राहिलेत, आता जायचं लगेच, आम्ही जाणार निघून, काय नाही. पुन्हा वर्ष वर्ष भेट होत नाही आपली. होती का सांगा? वर्ष वर्ष भेट होत. इकडे आजूबाजूला कीर्तनात तिथे येणारे मोजकेच असते, ज्यांना टिकून ठेवायचे असते, बाकीच्याला काय घेणं देणं? येणारे दोन चारच आपले. आणि मी आलो तर येऊन जाऊन इथं यांच्या इथं पाटील मावशीच्या इथं, इथं नंदू शेठ सरपंच, दुसरीकडे जात बी नाही कुठं. जात नाही म्हणण्यापेक्षा कोण नेतच नाही, जावं कुठं होय आपण. तो काय काय म्हणजे त्यांच्याच घरी महाराज बी मरवतो, तसं नाही, तुम्ही नेत नाहीत ना म्हणून जात नाहीत आम्ही. कोणी आलं का दोन वर्षात महाराज आमच्या घरी या वर्षी आमच्या इच्छाला मुक्कामाला, कोणी म्हणलं का चला आमच्या जेवायला, कोणी म्हणलं का? कोणी म्हणतच नाही, आम्ही जात बी नाही, आम्हाला ते काय करायचं.
सुशीला.
इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. मुद्दा एवढा, विषय एवढा आहे आपला. काका काय म्हणले माहिती, देवा परीक्षा तर बघत नाहीस. आपल्या जीवनामध्ये एखादं जर संकट आलं ना, मी पुन्हा पुन्हा ते सांगतोय सगळ्याला, लहान थोर मुलं मुली सगळे ऐका, सगळे सगळे ऐका. जीवनात दुःख तर येतच ना आई, का येतं का नाही दुःख सांगा, तुम्हाला विचार येतं का नाही? दु-, तुमचा अनुभव मोठा आहे. आता जीवनात दुःख येतं, दुःख आलं तर असं म्हणू नका की आमचं नशीब लय बेकार, असं म्हणू नका. असं समजा देव आपली परीक्षा बघायला लागलाय. ज्या अर्थी आमच्या जीवनात दुःख आलंय त्या अर्थी देवाला आमचं नक्की काहीतरी चांगलं करायचंय असं मनात येऊ देत जा. असं म्हणजे नका आमचं नशीब लय बेकार आहे या. नशीब ज्या अहो प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे असं म्हणले. नशिबावर दोष देत बसू नका, नशीब सगळ्याच चांगलं असतं हो. हा करायचं पाहिजे, तुम्ही काहीतरी केलं पाहिजे ना, काहीतरी केलं पाहिजे. कोणी काहीच करीत नाहीत. आता पकवास शिकायचा, बरोबर आहे की नाही? प्रॅक्टिस केल्याशिवाय मिळतंय का? भरत महाराजांनी बारा वर्ष पखवाजाची प्रॅक्टिस केली, बारा वर्ष. एक तप आपले बारा वर्षात जन्मून मरायलेत काय काय मेले. सोपं नसतंय. संतोष महाराज पहिले भजनच करायचे, गायन करायचे. गायन करता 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 हळूहळू चाली म्हणायला, चाल म्हणत असताना हळूहळू माईकवर बोलायला लागले. सूत्रसंचलन करता करता हळूहळू हळूहळू आता महाराष्ट्रभर नाव झालं कीर्तना. तुम्ही फक्त संतोष महाराज वनवे असं यूट्यूबला नाव टाका, भरपूर कीर्तन आहे त्यांचे. आणि मग मला उद्या येऊन सांगा की महाराज मग माणूस इथं बस कसं काय बसतो एवढा मोठा माणूस. चार लाख सबस्क्रायबर आहेत त्यांना, चार लाख. हे जे हे चाल चालतंय ना, हे लाईव्ह चालतंय, मराठी हॉटस्पॉट नावाचं चॅनल आहे. महाराष्ट्र बघतोय हा, महाराष्ट्र. साखर तुम्ही ऐकलं ना वनवे महाराजाचं बारक्या देवनील कीर्तन तिकडे आपल्या बटनपूरला ऐकलंय. हा यूट्यूबला सगळेच आहेत. इकडे लक्ष द्या. हम्म काय कुठवर आलं? हा टाळी वाजवा. काका काय म्हणले माहिती, देवा परीक्षा बघायलाच करा आमची. पण काका डगमगले नाही. काका काय म्हणले माहिती का, असू देवा तुला जसं करायचं तसं कर. ते तुंडेच हात वर केले काकाने, इथून तोडलेले हात वर केले, असे वाजवायचे, असे असे वाजवायचे, विठ्ठल असं वाजवायचे. आणि डोळ्यातून तर धारा चालू होत्या पाण्याच्या, डोळ्यातून पाण्याच्या धारा, आणि देवाचं भजन चालू होतं.
आंखों से आंसू बहे, वाणी भी कुछ न कहे. गाणंच आहे हा, नीट आहे का? हिंदी कळते ना तुम्हाला? आंखों से आंसू बहे, वाणी भी कुछ न कहे, ऐसा जब से तुझको हो गया, समझो
रब से प्यार हो गया, ऐसा जब से तुझको हो गया, समझो रब से प्यार हो गया.
समझो रब से लगे खाली तिकडे ताल तर आहे ना अंगात. डोळे भरून आता डोळ्यात पाणी यायचं बंद झालंय म्हणून आमच्यासारख्या बामणांनी महाराज लोकांनी नियम काढला, डोळ्याला पाणी लावा, पाणी डोळ्यातून आलं पाहिजे. बघा तुम्ही एकदा त्या देवाच्या समोर बसून एकांतात बसा, हा. लोकांनी तो पूजा केलीस का म्हणले म्हणून बसू नका, एकांतात बसा आणि आठवा देवाला. आठवे देव तो करावा उपाय. आता ऐका, आणि महाराज काय भक्ती असेल, काय प्रेम असेल, मनातून भजन करत होते. तर गोरोबा काका भजन करत असताना वरच्या वरच हात फुटले, वरच्यावर हात आले, वरच्यावर हात. दंतकथा नाही ही संत कथा आहे. लक्षात आलं? वरच्यावर काकांना हात आले, सगळे लोक आनंदानं बघायला लागले की वा काय देवाची भक्ती आहे. उठले गोरोबा काका, नामदेवराच्या पायावर लीन झाले आणि सांगितलं, महाराज तुमच्यामुळे आम्हाला हात प्राप्त झाले. आता एक मिनिट आहे का, गोरोबा काकाची भक्ती बघून गोरोबा काकाचे जमलेले लोक काकांच्या पाया पडायला लागले. आणि नामदेव आता काय होतंय, आता माझ्या बी पाया पडतात लोक, आणि मग यांच्या चल चल हात का व्हायना जोडी तिथं का नाही. आमच्याकडे अशी म्हण आहे, गाड्याबरोबर नळ्याची जत्रा होत असते, असं असते ते, बरोबर आहे. आणि मग दर्शन घेतलं, काकांची कीर्ती बघता बघता सगळ्या पंढरपूर, उस्मानाबाद, तेर, ढोकी परिसरामध्ये पसरली. पण आता बायकोला मोह आवरला नाही हा, संतीला, तिला हात फुटले याचा आनंद झाला, पण एका गोष्टीचं दुःख होतं. कशाचं सांगता येईल का तुम्हाला? हे जर सांगितलं तर म्हणायचं कथा सफल झाली. हा, हात फुटले याचा आनंद झाला, पण देव गेलेल्या गोष्टी देतोय, मग तिला एक रुखरुख होती मनात, काय काय शबास वा. ते काय म्हणले माहिती का? देवाच्या पायावर पळत पळत गेली आणि हात जोडून सांगितलं, देवा मालकाच्या हात the less रे, मी माय ना तुझ्या पाया पडते, माझा गेलेला मुलगा दे, कुठे आहे ते सांग. अरे जोपर्यंत तू माझा मुलगा देणार नाही ना तोपर्यंत मी मिठी सोडणार नाही. लोकाचे पाय धरू नका, कधीतरी देवाचे पाय धरान म्हणा, देवा जोपर्यंत आमचं चांगलं होणार नाही ना तोपर्यंत तुझे पाय सोडणार नाही. वर्षभर परीक्षा बघन, दोन वर्ष परीक्षा बघन, पण तुमची परीक्षेमध्ये तुम्ही उत्तीर्ण झालात ना, तुम्ही पास झालात ना, देव तुमच्या मनातली इच्छा नक्की पूर्ण करतो. तुम्हाला सांगू, तुम्ही मला व्यासपीठावर बसा, कुठलीही कथा करायला सांगा आणि व्यासपीठावर बसवा, मी उद्या काय सांगणार आहे याचं सुद्धा मला माहीत नसतं महाराज. काय सांगणार आहे उद्या, मी विनोद नाही करत, भरत महाराजाला विचारा काय सांगायचं मला माहीत नसतं. पण इथं येऊन बसलो ना, मी खरंच सांगतो भरत महाराज, मी मनातून देवाला हात जोडतून सांगतो, देवा करून घे बाबा कसं करायचं तसं. आणि इथं बसलो ना महाराज, काय देवाची ताकद असेल, देव माझ्याकडून करून घेतो. तसं देवावर एकदा सोपून बघा, बघा ना, देवावर देवावर सोपवायचंच नाही आपल्याला काही काम. पायावर मिठी मारली गोरोबा काकाच्या पत्नीनं, आणि तेवढ्यामध्ये महाराज तिकडून छोटस बाळ रांगत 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 काकांच्या पत्नीजवळ आलं आणि हाक मारली, आई आई, आवाज दिला. गोरोबा काकाच्या पत्नीनं लेकरू घेतलं, उराशी धरलं आणि देवाचे आभार मानायला लागली, देवा सगळ्याचं भरण पोषण करणारच रे बाबा तो. लेकराचं मस्तक देवाच्या पायावर ठेवलं आणि देवाचा प्रसाद म्हणून लेकरू घेऊन काका काकांची पत्नी परत तेरला आले.
काल काही काल काही भाग झाला होता. तेरला आले, तेरला आल्याच्या नंतर ज्ञानोबराची यात्रा पुन्हा तिथं आली. संत परीक्षक म्हणतात गोरोबा काकांना. परीक्षक आहे ते, संताची परीक्षा घेतली गोरोबा काकाने. कोण कच्चं आहे, कोण पक्क आहे, कोण कसं आहे, कोण व्यवस्थित आहे. बरंच वय काकांचं झालं होतं. त्याच गोरोबा काकांच्या संत मांदियाळीमध्ये पुढे दुसरा एक कुंभार होता. त्या कुंभाराचं चरित्र भाग येतोय, दोन मिनिटात सांगतो. त्याचं नाव आहे राका कुंभार. राका कुंभार म्हणतात त्याला, राका कुंभार. त्या राका कुंभाराच्या पत्नीचं नाव होतं बाका. आणि त्याला त्यांना एक मुलगी झाली, तिचं नाव वंका. तुम्ही म्हणता काय नाव आहे? राका, बाका, वंका होतेच नाव तसे पहिले. हा, आता काय नाव? ऋतिक म्हणता बी येत नाही ती. राका आणि बाका विठ्ठलाचे भक्त होते. <laughs> एकच प्रसंग सांगतो फक्त, हा भरत महाराज, एकच, आणि पुढे जाऊया, काका समाधी सांगतो. एकच प्रसंग सांगतोय. राका आणि बाका आणि त्यांची मुलगी वंका. राका बाका वंका रस्त्यानं चालले होते. नीट ऐका, नीट ऐका. आणि रस्त्यानं जात असताना राका आणि बाका देवाची भक्ती करत होते. गोष्ट खरी आहे, भगवत भक्त होते. पण त्या रुक्मिणी आई साहेब काय म्हणल्या माहिती का? पोटासाठी इकडं तिकडं फिरतात हे देवा, खरंच ओरिजिनल तुमची भक्ती करतात का हे कुंभार? कोण? राका आणि बाका. ते काय म्हणले माहिती का? रुक्मिणी, तुझा जर विश्वास नसेल तर परीक्षा घेऊ शकतेस तू, काही अडचण नाही. म्हणून ह्याच्यातून एक संदेश आहे, देव कधीही परीक्षा घेतील, हे लक्षात घ्या. कधीही येईल, कुणाच्या रूपानं देव येईल सांगता येत नाही. हा, इथं बारक्या लेकराच्या रूपात सुद्धा देव येऊ शकतो. राका आणि बाका, रुक्मिणी काय म्हणले माहिती का? मी जाते परीक्षा घ्यायला. <laughs> आणि जिथं राहत होते त्या वनामध्ये आले हे रुक्मिणी आई साहेब, सोन्याचं कंकण होतं, बांगडी बांगडी. आणि राका बाका वंका ज्या रस्त्याने चालले होते ना महाराज, आता माझ्याकडे लक्ष द्या, लाईव्ह दाखवतो मी तुम्हाला. त्या रस्त्यानं चालले होते ना, त्याच रस्त्यामध्ये पुढं जाऊन काय केलं माहिती?
रुक्मिणी आई साहेबानं सोन्याची बांगडी तिथं टाकली. एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. ह्याला लई फोर जी लावून ऐकावं लागतंय. हा, लय फोर जीच्या पुढे जाऊन ऐकलं तर कळल तुम्हाला. हे डोक्याला ताण देऊन ऐका, शक्यतो कळणार नाही, पण कळून घ्या, कळून घ्या, नीट बसा एकदम, मग कळन तुम्हाला. ऐका ऐका, इकडे बारीक ऐका, लक्ष इतकं बी इकडे तिकडे होऊ देऊ नका. ऐका, ऐकता ना? बांगडी टाकली कुणी? रुक्मिणी आई साहेबांनी टाकली. रस्त्यानं राका बाका चालले. एक मिनिट इकडे लक्ष द्या. ती राकानं बाकानं ती बांगडी घेतली, आपले रस्त्यानं दिसली त्यांना. मागं बसले रमेश महाराज, इमानदारी आहे का रमे आपलं नंदुशेठ तुम्हाला सांगतो मी, इमानदारी किती होती ऐका. एवढी इमानदारी ठेवावं लागती कुठलं बी काम करीत असताना. बांगडी बघितली सोन्याची भरत महाराज, आणि माती घेतली मुठभर माती राका बाकानं, आणि त्या सोन्यावर टाकून दिली. ते सोन्या आता फोर जी लावून आहे का म्हणला, माती घेतली आणि सोन्यावर टाकून दिली. कशावर? सोन्याच्या त्या बांगडीवर. कुणी माती टाकली? आ राका बाकानं. ते काय कशासाठी टाकली माहिती का? ते म्हणले आपल्याला याचा मोह नाही, पण मागं आपली मुलगी चलती वंका, तिनं जर ही बांगडी बघितली आणि तिनं जर उचलून घेतली आपल्या कुळाला डाग लागल, म्हणून बांगडी टाकली. <laughs> लय लवकर ऐका, नीट ऐका, पटलं तर टाळी वाजव तुम्ही, पटलं तर. राका बाकानं त्या सोन्याच्या बांगडी काय केली, ती माती टाकली. ती बा वंका नावाची पोरगी मागून पुढे आली. आई काय म्हणली माहिती का? तिने ती बांगडी बघितली, ती काय म्हणली माहिती का? आई बाबा तुम्ही माती हो माती का टाकली हो? नाही कळलं तुम्हाला? तिने ती सोन्याची बांगडी बघितली होती, पण ती काय म्हणली माहिती? बाबा तुम्ही माती हो माती का टाकली? लेकरं एवढे चांगले पाहिजे. याच्यातून एवढा संदेश घेऊन जा, देव कधी परीक्षा घेईन सांगता येत नाही, कुणाच्याच वस्तूला हात लावू नका. आपल्याकडे इमानदारीत नाही. आता इथं दहा रुपये सापडत एखाद्याला, घेणार माईकवर, कुणाचे दहा रुपये ज्याच्या असतील त्यांना घेऊन जा, मला सापडले, सप्त्या चोरी करणं पाप आहे, कथेत सापडलेत मला घेऊन जा, ज्याच्या असतील त्यांना. किती रुपयाची इमानदारी ही काकी? दहा. आणि समजा दहा रुपया जागे दोन हजाराची नोट सापडली तर त्याच्यावर पाय ठेवणार वरी, आरती ज्ञान राजा, बरोबर आहे? कुठवर म्हणणार माहिती का? या संताशी निर्वी हेची माझ्या दियाई. आरती करून लोकांनी इथं चार पाचशे रुपये ठेवले होते, काय काय लोकांनी इथले उचलून नेले, आमचे सुद्धा इथले.
मी का सांगतो, इमानदारी सांगतोय, हा इमानदारी सांगतोय, इमानदारीनं राहा. आणि मग देव म्हणले पटली, जात जरी कुंभार असली ना तरी गोरोबा काका, राका महाराज, बाकाबाई आणि वंकाताई यांचं जीवन मात्र फार निर्मळ आहे. आता मुलगाही मिळाला, बरोबर, हातही आले, परमार्थही उच्च टोकाला गेला. काका म्हणले देवा, संत महात्मे येतात आणि त्यांचं काम झालं की निघून जातात. ते ते मरणाला म्हणतात ये बाबा देवा घेऊन जा आम्हाला. आपले आबा बाबा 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 आपल्याला नुसतं कोणी जर म्हणलं ना मर तिकडं, एवढं सुद्धा सहन होत नाही आपल्या. मी तर देवाला म्हणतो देवा मला आत्ता घेऊन जावा, तयारी आपली, चल. काय करायचं सांगा बरं. उगं देवान काल्याच्या कीर्तन उचलून न्यावं आपल्याला, खरंच आहे, नाव तर राहीन आपलं मागं, बाकी काय न्यावा. नाही कोणाच्या डोळ्यात पाणी आलं तर आमच्या नंदू शेठच्या डोळ्यात तरी पाणी येईन, बुवा गेला महाराज आमचा जवळचा होता. सरपंचाला तर दोन चार महिने सुधारायचंच नाही काही, त्यांना काला झाले दोन तीन दिवस सुधरत नाही. मग तेवढ्यात रमेश महाराज येते, काळजी करू नका, मी हाय, तुम्हाला काय करायचं सगळं मी बघतो. हे अकेले आने वालो तू अकेला जाएगा, तू अकेला जाएगा. एकटाच येणार आणि एकटा जाणार आहे ना होय. एक जण काय म्हणला माहिती, भरत महाराज काय म्हणले, चोर आहे चोर. मला म्हणजे चोर आहे हे चोर. मी म्हणलं मी चोरच आहे. एवढ्या लोकांची मन चोरलीत मी, याच्यापेक्षा काय पाहिजे अजून सांगा रे. काका म्हणले देवा बस झालं बुवा, आता नको, झालं इथे येऊन जेवढं करायचं होतं तेवढं केलं. लोक परमार्थाला लावले, लोक सगळे मार्गी लावले, परिसरातले सगळे लोक परमार्थाला लावले. आणि गोरोबा काका म्हणले देवा कधी देतो समाधी सांग, कधी जाऊ मी. देवाचा आणि भक्ताचा दोघाचा संगम असतो. देवाला विचारल्याशिवाय भक्त काही करीत नाहीत. हा, देवानं जी तिथी दिली त्या तिथीला संत महात्मे गेले, हे लक्षात ठेवा. काका काय म्हणले माहिती का, देवानं काय सांगितलं माहिती का, गोरोबा नामदेव महाराज आषाढ महिन्यात, बरोबर, नामदेव महाराज आषाढ महिन्यात एक एक महिना धरायचा म्हणले. ज्ञानोबाराय कार्तिक महिन्यात, तुकाराम महाराज फाल्गुन, फाल्गुन महिन्यात. आम्हाला सगळे महिने गेले, मला एखादा <laughs> देव काय म्हणले माहिती का, गोरोबा तो भर उन्हात जायचं, भर उन्हाळ्यात. म्हणले कधी? चैत्र महिन्यात. तिथी दिली चैत्र वद्य एकादशी. उन्हाळ्यात येते ती, हा चैत्र वद्य एकादशी. हनुमान जयंती झाल्याच्या नंतर येते आठ दिवसांनी. रामनवमी हनुमान जयंती झाले, चैत्र वद्य एकादशी दिली. सगळ्याला सांगितलं देवानं की एकादशीच्या दिवशी सगळेजण तेरला या. म्हणून आज सुद्धा एकादशीच्या दिवशी चैत्रवद्य एकादशीला तेर गाव जे आहे ना पंढरपुरासारखं गच्च भरतंय महाराज. तेराच सगळे एका जागे एकादशीला आले, भजन केलं, कीर्तन केलं, गोरोबा काकांना स्नान घातलं, नामदेवरायचं कीर्तन झालं. द्वादशीला पंक्ती बसल्या, रात्रभर जागर झाला, त्रयोदशीचा दिवस उजडला. आणि चैत्र वद्य त्रयोदशीच्या दिवशी माझ्या संत श्रेष्ठ वैराग्य महामेरू गोरोबा काकांनी दुपारी बारा वाजता या जगाचा निरोप घेतला. देव आला होता, नामदेवराय, ज्ञानोबाराय, सगळे संत, अठराच्या अठरा संत एका जागा जमा झाले. आणि आमच्या गोरोबा काकांनी बारा वाजता त्या ठिकाणी समाधी घेतली. कधी जर गेलात त्या परिसरामध्ये तर काकांच्या दर्शनाला नक्की जा. त्या ठिकाणी गोरोबा काका समाधीस्थ झाले. खरं सांगू, चार तास पाच तास जरी चाललं तरी का चरित्र असं असतं संतांचं, ते ऐकावंच वाटतं का नाही सांगा? ऐकतच राहा वाटतं. पण तुमची खोड बेकार आहे, तुम्ही उशिरा येतात. सांगता सांगता पाच दिवस गेले. उद्याचा दिवस आहे सहावा, परवाचा दिवस आहे सातवा. झाला. पुन्हा आम्ही कर चले जानो तन साथियों, अब तुम्हारे हवा वतन साथियों. पुन्हा कोण जगत आणि कोण मरत. त्याच्यामुळं कुठल्याही गोष्टीचा आनंद घ्या, फायदा घ्या. मिळालंय ना भरपूर आनंद घ्यायचा. जेवणाचा आनंद घ्या, कीर्तनाचा आनंद घ्या, ऐकायचा आनंद घ्या, हसायचा आनंद घ्या, रडायचा आनंद घ्या, आनंद घ्या कुठलाही. आमच्या एवढ्या आम्ही खरं सांगू, मैं मेरे मस्ती के लिए जीता हूं. मी माझ्या आनंदासाठी काम करतो. कुठले आनंदासाठी चलतं आपलं. तुम्ही इथे येऊन बघा कधीतरी आमच्या रूममध्ये, जेवायला बी ह्यांना मीच वाढतोय, पाणी आणून देतोय, हाताला लागन ते का मी लय मोठा मार, तू तू या घरचा रेड्या तसल्या ना जम. झोपायला कॉट माझ्यासाठी आणि झोपायला हे दोघं जण असतात वरी. मी कुठं झोपतो विचारलं ना, जिथं जागा मिळेल तिथं. हे प्रेम आहे. प्रेम परिचय को पहचान बनाता है, प्रेम वीरानी को गुलिस्तान बनाता है, और मैं कहता हूं प्रेम इस इंसान को भगवान बनाता है. Okay final. पाच वाजले. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वान्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणी. पुंड <laughs> आणि कच्चून खात जा बरं का, कच्चून फक्त येत जा ऐकायला, खात जा पण येत जा. कच्चून खायचं काय अडचण. एक जण इतवर भरलं तर खात होतं, एक जण इतवर भरलं होतं, गच भरलं, तेवढ्यात जिलबी आली, जिलबी जिलबी एक येडा द्या म्हणला, घेतली जिलबी टाकली तोंडात, वरून काडी दिसायली बाहेर अशी. तेवढ्यात वरण आलं, वरण वरण ते मला आणि इकडं मी शेजारी होतो, मी म्हणलं नालायक काय काय कुठं ठेवणार आहे, कुठं खाणार आहेस ते, गच भरलंय. ते मला मी त्या जिलबीच्या पुंगळीत होती, तुला काय करायचं. सर्वांना विनम्र भावाने अभिवादन. रात्री ठीक नऊ ते अकरा. आज जरा लवकर सुरू करू आपण भरत महाराज, थोडं लोकांचा गोंधळ व्हायला लागलाय. आठ पंचेचाळीसला बरोबर आपण भजन सुरू. काय व्हायला लागलंय, आपली कलाकार मंडळ.
मन mandira gajar bhakticha.